नमस्कार, मी अश्विनी कासार. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कोणत्याही वर्षातला पहिला सण म्हणजेच सावित्रीमाईंचा जन्मदिवस. हा दिवस उत्सव म्हणून साजरा करण्याची माझी इच्छा आहे. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस असतो. या दिवशी आपल्या कपाळावर आडवी चिरी आखून आपला एखादा फोटो तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर अपलोड करू शकलात तर खूपच छान होईल. सावित्रीबाई फुले यांनी आपल्यासाठी अनेक कष्ट उपसलेत, हालअपेष्टा सहन केल्यात. त्यांनी दगड, चिखल, माती, शेण ह्याचा मारा सहन केलाय आणि त्यांनी शिक्षण घेतलं आणि मुलींची पहिली शाळा त्यांनी सुरू केली. म्हणूनच आम्ही मुली आज अभिमानाने शिक्षण घेऊ शकतो, घराचा उंबरठा ओलांडून बाहेर पडू शकतो आणि आम्हाला हवं त्या क्षेत्रात काम करू शकतो. त्यांच्या या कार्याची आठवण म्हणून, त्यांना मानवंदना म्हणून हा एक उपक्रम साजरा करण्याचं ठरवलंय. तर जितक्या जास्त भगिनींना, मैत्रिणींना हे शक्य असेल त्यांच्यापर्यंत हा निरोप पोहोचवा आणि सावित्रीमाईंचा जन्मोत्सव साजरा करण्याचं त्यांनाही आवाहन करा. त्याचबरोबर क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला सलाम म्हणून आपल्या घराबाहेर एक पणती आपण तेवत ठेवूयात. हीच त्यांच्या कार्याला मिळालेली सगळ्यात मोठी मानवंदना ठरेल. जितक्या जास्त लोकांपर्यंत तुम्ही हा निरोप पोहोचवू शकता तेवढ्या जास्त लोकांपर्यंत हे पोहोचवा. आपल्या या समाजातल्या, आपल्या जगातल्या सगळ्या आई, बहिणी, माता, भगिनी आणि स्त्री आणि स्त्रीत्वाला सलाम म्हणून हा उपक्रम राबवण्याचं ठरवलंय. हे कार्य त्यांचं कायम आपल्या स्मरणात राहावं यासाठी प्रत्येकजण आवर्जून प्रयत्न करूयात. धन्यवाद.